व्हिडिओ पण चालू होता.
ओके.
भाईंचं काम बघता काम सांगायची कोणालाच गरज नाही आहे, कारण ह्या माणसाने खऱ्या अर्थाने विकास पुरुष आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये प्रचंड काम केलं. आज जरी पंचायत समितीमध्ये असेल तरी भाई उद्याचे उपसभापती सभापती होतील हा ठाम विश्वास खानाव पंचायत समितीतील गणातील आणि खालापूर तालुक्यातील सगळ्यांना आहे. भाई तुमच्या हातून ह्या तालुक्यातली विकास कामं व्हावी, ह्या तालुक्यातल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरावा, रस्त्याची कामं व्हावी, तरुणांना रोजगार मिळावा. तुम्ही शब्द दिला होता की रोजगारासाठी मी भांडेल आणि भाई आजही वाघाची डरकाळी आपण सातत्याने म्हणत होतो, हा वाघ आहे आणि वाघ पुन्हा मैदानात आलाय आणि ही डरकाळी पुन्हा एकदा तालुक्यातल्या जनतेला ऐकायला मिळणार आहे. आणि अधिकारी वर्ग जे आहेत, जे काही कायद्याच्या पलीकडे जाऊन काम करणार आहेत, ह्या सगळ्यांना वटणीवर आणणारा हा एकमेव नेता आहे. जरी भाईंचं वय झालं असलं तरी वाघ म्हातारा कधी होत नसतो, तो कायम झेप घेत असतो आणि भाई शंभर टक्के झेप घेतील हा विश्वास आमच्या आम्हा सगळ्या तरुणांना आहे. भाई तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
तुम्हाला काय बोलायचं बोलून घ्या.
आज या ठिकाणी अमोलजी माझे अतिशय जवळचे मित्र आहेत. जरी ते पत्रकार असले तरी त्यांचं ना माझं अतिशय घरोब्याचं नातं आहे आणि आमची दोस्ती ही निस्वार्थीपणे आहे आणि सातत्याने सत्याची बाजू अमोलजींनी त्या ठिकाणी पुढे ठेवण्याचा प्रयत्न केला. केवळ मी मित्र आहे म्हणून नाही, पण जी वस्तुस्थिती आहे, मी रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष असताना जी काय ह्या खरिवली पंचायत समितीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर तालुक्यामध्ये जी जी विकास कामं केली होती, मुद्द्याचा विषय म्हणजे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सातत्याने सांगायचे आणि त्यांनी मला रायगड जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी बसण्याची संधी दिली आणि तेव्हा साहेबांनी सांगितलं होतं का माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा आपण खाली उतरावा, त्या भावनेने आपण त्या ठिकाणी काम करून त्या कर्जत मतदारसंघामध्ये त्यावेळेला आपण एकशे दहा कोटीची आपण कामं केली. आणि आज या खानवगणामध्ये प्रत्येक गावाच्या बाहेर तुम्ही जा, त्या ठिकाणी ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या पाण्याच्या टाक्या आपण त्या वेळेमध्ये त्या केलेल्या आहेत आणि त्या कामाच्या जोरावर केलेले रस्ते, सभा मंडप असतील, काही गावांचे अंतर्गत रस्ते असतील, त्या केलेल्या कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर या ठिकाणी लोकांनी मला प्रचंड मताने निवडून दिलेला आहे. अमोलजी, आपण म्हटल्याप्रमाणे जी जी आपण या ठिकाणी आश्वासनं दिलेली आहेत, भाई शिंदे हा आश्वासनं पूर्ण करणारा माणूस आहे आणि मी रोजगाराचा प्रश्न आहे हा पहिल्यांदा मी या ठिकाणी हाती घेणार आहे. मला काय मिळणार आहे, मी काय होणार आहे, ह्याच्यापेक्षा ज्या लोकांनी मायबाप जनतेने माझ्यावर जो विश्वास ठेवलाय, माझ्या विकासावर विश्वास ठेवलाय, आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेल्या कामावर विश्वास ठेवलाय, त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊन देणार नाही. आणि मला माझ्या ह्या आता आपण म्हटलात का वाघ म्हातारा झाला तरी झेप घ्यायचा थांबत नाही, आणि मी या ठिकाणी सांगेन, वाघ म्हातारा झाला तरी तो गवत खात नाही, तो मासाच खातो. आणि आम्ही वाघ आहेत हे या वेळेला या खानवगणातल्या जनतेने त्या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. आणि मी जे जे या ठिकाणी शब्द दिलेले आहेत ते शब्द पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करेन. या पुन्हा एकदा माझ्या खरिवली पंचायत समितीतल्या सर्व मायबाप जनतेला मी या ठिकाणी धन्यवाद देईन. त्यांनी मला जो आशीर्वाद दिलाय त्यांची सेवा करण्याची मी निश्चितच प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. त्यांनी जो आशीर्वाद दिलाय तो सेवा करूनही त्या ठिकाणी पूर्ण होणार नाही, एवढा मोठा त्या लोकांनी आशीर्वाद दिलाय. त्यांच्या ऋणामध्ये मी कायम त्या ठिकाणी ऋणी राहीन. एवढंच मी आजच्या या आपण मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलात एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सांगू शकतो. आपला आशीर्वाद, आपला प्रेम, आपलं सहकार्य असंच माझ्या पाठी राहावा ही आपल्याला विनंती. धन्यवाद.